शेतात जळण आणण्यासाठी गेलेल्या महिलेवर तीन नराधमांनी केला अत्याचार. भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथील घटना. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार इथं तीन नराधमांनी शेतात जळण्यासाठी लाकडे आणण्यास गेलेल्या एका वीस वर्षीय विवाहितेवर सामूहिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. यामध्ये गुन्हा दाखल होताच भोकरदन पोलिसांनी तिघांच्या मुसक्या आवळल्यात. तेरा मार्च रोजी दुपारी दोन ते तीन वाजेच्या सुमारास वीस वर्षीय विवाहित महिला एका शेतात लाकडे आणण्यासाठी गेली होती. त्यावेळी आरोपी सदाम खा अजमेर खा पठाण, सादिक खा शफीक खा पठाण व फारुख खा जिलानी खा पठाण या तिघांनी महिलेवर अत्याचार केला. आरोपींनी धमकी दिल्यानं महिलेनं अत्याचाराला वाचा फोडली नव्हती, मात्र एका लहान मुलानं त्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रित केला होता, त्यामुळे अत्याचाराला वाचा फुटली. यानंतर महिलेनं रात्री उशिरा भोकरदन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सदर घटना ही मानवतेला काळीमा फासणारी असून यामुळे गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येत पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांची आज भोकरदन पोलीस ठाणे इथं भेट घेतली. या तीनही आरोपींना कठोर कारवाई करण्याची मागणी याप्रसंगी गावातील सर्व नागरिकांनी पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्याकडे आज केली आहे. या प्रसंगी बोलताना पोलीस निरीक्षक किरण बिडवे म्हणाले की आरोपींना तात्काळ अटक करण्यात आली. पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांनी गुन्हा दाखल केलाय. पोलीस उपनिरीक्षक राकेश नेटके, दत्ता राऊत, कर्मचारी प्रशांत उबाळे, लक्ष्मण रानगोरदे, सुरेश ढोरमारे यांनी आरोपींना रात्री अटक केली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक राकेश नेटके करत आहेत.
कठोरा बाजार इथं एका भोळसर मुलीवर तीन संशयित आरोपींनी बलात्कार केला. म्हणजे तो गँगरेप जेव्हा केला त्या संदर्भाने तिची पत्नी आणि तो फिर्यादी तिची पत्नी आमच्या पोलीस स्टेशनला आली. आम्ही तात्काळ गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल करून तात्काळ दोन तासामध्येच आम्ही तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन अटक केली आणि माननीय कोर्टासमोर हजर केले असता त्यांना दिनांक चोवीसपर्यंत त्यांना पी सी आर मिळण्यात आलेला आहे. आणि पोलीस यांनी अतिशय तात्काळ क्विक ॲक्शन घेतल्यामुळं तिथं कोणत्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही. आणि तसेच जो तपास आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने तपास आता सध्या चालू आहे.
नेमका गुन्हा कुठं घडला?
गुन्हा हा दगडवाडीच्या परिसरामध्ये घडला होता. फिर्यादीची पत्नी तिथं शेतात गेली असता तिथे त्या एकट्यापणाचा त्याचा फायदा घेऊन तिथल्या ह्या जे नमूद आरोपी आहे ह्या आरोपींनी त्यात त्याच्यावर रेप केलेला आहे.
गुन्हा कोणता कोणता दाखल केला त्यांच्यावर?
त्यात बलात्काराचा गुन्हा दाखल केलेला गँगरेपचा.
Loknayak news.